क्षेत्र माळसाकोरे या गावचे माझे मित्र आणि ग्रामस्थ, पी एस सी कृषी उद्योग समूह आणि इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझर आयोजित ह्या शेतकरी मेळावा पीक चर्चासत्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. सैन्य पोटावर चालतं, उशीर खूप झालाय तसा, <laughs> कारण कसं आहे, टाइम खरंच झालाय. मी पण लवकरच आवरतो, तरी पण काही महत्वाच्या ज्या गोष्टी त्या आपण या ठिकाणी घेऊ. बघा मित्रांनो, ज्यावेळेस हवामानाचे अंदाज देणं, आपण फार काळापासून शेती करत आलो. असा एक काळ होता की त्या काळामध्ये आपले वाडवडील पंचांग काढायचे आणि त्याच्यामध्ये पाहायचे की पाऊस कसा येईल. त्यांना नक्षत्र सगळ्या गोष्टी माहिती होत्या आणि पाऊस तसाच पडायचा. चार महिने बरोबर ते नक्षत्र आल्यानंतर तसाच पाऊस पडायचा. अगदी चौऱ्याण्णव पर्यंत ठीकठाक चालू होतं सगळं. हवामानाचे अंदाज देण्याची परंपरा काही आत्ताची नाहीये. इंग्रजांनी अठराशे पंच्याहत्तर मध्ये इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान शास्त्र विभागाची स्थापना केली अठराशे पंच्याहत्तर मध्ये. आणि त्यांनी पहिला अंदाज दिला की अठराशे शहात्तर मध्ये खूप मोठा पाऊस येणार आहे. मात्र अठराशे शहात्तर आणि सत्याहत्तर मध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. तशी हवामान खात्यावर टीकेची जोड उठते, ती आज आजपर्यंत उठतेच. अच्छा, माझ्यासारखे एका शेतकऱ्याचा मुलगा हवामान अंदाज द्यायला लागला. मी काही मोठा नाही, माझा पूर्ण परिचय तुम्हाला आहेच. दीपक कारभारी जाधव, जुकूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, केदराई देवीजवळ माझं गाव आहे छोटंसं. तर मी एक शेतकरीच आहे. आज कमीत कमी आठशे लिटर स्प्रे नवरा आणि बायको आम्ही दोघांनी मारले, इकडे आलो आंघोळ करून. म्हणजे मी काही कोणी मोठा फार सेलिब्रिटी नाहीये. सतत शेतीमध्ये कष्ट करायचे आणि प्रयोग करायचे आणि ते तुमच्यापर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. चार वर्षापासून, चार ते पाच वर्षापासून हवामानाचे अंदाज देतो. त्याच्यात मला हे जाणवलं की शेतकरी हवामान साक्षर झाला पाहिजे. सर, अशी पद्धत आहे आज कोणी खुर्चीवरून पडतंय, कोणी चुळबुळ करतंय, याचं कारण तुम्हाला सांगू का? शेतकऱ्याला कांदेच काढता आले नाही, एवढी वाईट अवस्था आहे. कांदे काढता आले नाही, जमिनीत तयार करता आले नाही. अजून पावसाळा तर सुरू झालाय, ते कांदे तसेच राहिले. दहा दहा एकर लोकांनी शेतीत सोडून दिले. आज अशी परिस्थिती आहे, डावणी आणि करपा द्राक्षाच्या इतिहासामध्ये नव्हता एवढा डावणी आणि करपा द्राक्षावर आहे, टोमॅटोवर आहे. म्हणजे शेतकरी हातबल झालाय, ऐकण्याची मानसिकता नाही शेतकऱ्याची, म्हणजे अशी एक परिस्थिती आहे. बघा मित्रांनो, मी हवामानाचे अंदाज देताना शेतकरी हवामान साक्षर झाला पाहिजे ह्या गोष्टी पुढे ठेवूनच हवामानाचे अंदाज असतात. महाराष्ट्र राज्यामध्ये हवामान अंदाज देणारे खूप लोक आहे, I am D आहे, सगळ्या गोष्टी, सगळे चॅनल, सगळ्या गोष्टी, परंतु हवामानाचे अंदाज देताना मी मॉडेल सांगतो, सगळे काही रहस्य सांगून देतो. जसं ज्ञानेश्वर माऊलींनी काहीच ठेवलं नाही पोटात, सगळं पार योग रहस्य त्यांनी सांगून दिलं. तशा पद्धतीनं आपला कुठलाही व्ह्यूज नाही त्याच्यामध्ये, पैसा कमवणे की युट्यूबच्या चॅनलतून हे करणे असा काहीही नाही. शेतकरी साक्षर झाला पाहिजे. आणि ते करताना मित्रांनो बघा तुम्ही, एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या आधी पाऊस ठीकठाक पडायचा आणि तसाच पडायचा, पीक सल्ला द्यायचा. एक नाकट सरांचं नाव ऐकलं असेल तुम्ही, ते सिजंटा कंपनीत होते पूर्वी. चौऱ्याण्णवच्या वेळेस नाकट सर भारतीय जे काही द्राक्ष शेतकरी आपल्या नाशिक जिल्ह्यातले त्यांना अंदाज द्यायचे की पुढचा पाऊस कसा असेल आणि तसाच पाऊस पडायचा. परंतु नाकट सर आता कॅनबायोसिस कंपनीत गेले आणि ते त्या ठिकाणी माझे अंदाज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगतात. डॉक्टर रामचंद्र साबळे सर माझे हवामानाचे गुरु, महाराष्ट्रातले हवामान अंदाजक काही लोकांसमेत त्या ठिकाणी आले. रामचंद्र साबळे सर हे I am डीचे अध्यक्षही होते, सायन्स डिपार्टमेंटचे सेक्रेटरी होते, माझे गुरु होते. त्यांना खूप आनंद झाला की माझा एक विद्यार्थी शास्त्रीयरित्या हवामान अंदाज द्यायला लागला. दोन हजार सतरा मध्ये जेव्हा ते पाथरीला गेले, साईबाबा साईबाबावर फार श्रद्धा त्यांची. रामचंद्र साबळे सर सरांना भेटायला एक हवामान अंदाजक आत्ताचे जे आहेत ते त्या ठिकाणी आले होते पाथरीला, परभणी जिल्ह्यामध्ये. तर त्या ठिकाणी त्या लोकांनी सांगितलं का रामचंद्र साबळे सर याला आशीर्वाद द्या, कारण हा हवामानाचे अंदाज देणार लोकांना. साबळे सरांनी सांगितलं ठीक आहे बाबा, पण तू कशाच्या साहाय्याने तू शेतकऱ्यांना हवामानाचे अंदाज देणार? त्यांनी सांगितलं की निसर्गाचे संकेत. साबळे सरांनी विचारलं कोणते संकेत? हे बघा, चिमण्या आंघोळ करताय, कावळे उडताय, इकडं झांज फुटली, इकडं पिवळं झालं. साबळे सरांनी सांगितलं अरे बाबा असं नाही राहते, विज्ञानाचा आधार घ्यावा लागतो. तू एक दिवस शेतकऱ्यांना संकटात टाकशील आणि खरंच टाकलं. मी कोणाला टीका नाही करत आणि त्या ठिकाणी नावही घेत नाही, परंतु असं असतं हवामानाचे अंदाज देताना शेतकऱ्यांनी हवामान साक्षर झालं पाहिजे, हा माझा मुख्य त्या ठिकाणी उद्देश आहे. बघा मित्रांनो, काही वेळेस काय होतं, सात जूनला आपण लहान होतो तसं पाहतो की सात जूनला पाऊस येतोच, बरोबर केरळच्या किनारपट्टीवर एक जूनला पाऊस येतो, सात जूनला हा पाऊस सुरूच होतो. परंतु आता मात्र पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा.